Mobile mobile mobile.
Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. माझ्या बर्थडे सेलिब्रेशनचा पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला आता दाखवते. प्रसाद याने माझ्यासाठी परत एक केक आणला. तो केक कापून परत एकदा सेलिब्रेशन केले. मग नंतर मोठे पण जेवायला बसले.
कशी पावभाजी चांगली का? व्यवस्थित ना? कशी आहे तेजस, चांगली ना? काका, ओके. काका, भाजी कशी आहे, चांगली ना? Thank you ताई.
एका बाजूला जेवण चालू होते आणि इकडे लहान मुलांची मस्त मस्ती चालू होती. जेवण वगैरे झाले, मग मुलींनी मला छान असं सरप्राईज दिलं परत.
आबा
आबा तर नव्हतेच द्यायला, पण त्यांचं गिफ्ट बाकी अजून यायचं.
नाही नाही, त्यांनी पण ते पण नाही नाही, सगळं आम्ही तिघं मिळून हे ऑर्गन म्हणजे ऑर्गनाईज पण करायला, गिफ्ट पण द्यायला.
चुप रे, चुप. अरे पण
તારી માટે નહીં, આઈ માટે છે.
मस्त मस्त.
ઓલા બલૂન છે ને બધા આપણા ઘરે લઈ જશો.
Thank you बाई.
उसको ए, उसको खाने दे. वो पहले बोल दिए, कुछ भी नहीं पापा.
Thank you, thank you.
બહુ બધા બલૂન.
बरी आपलं
बिल्डिंगमधल्या सर्वांनी मला छान असं घड्याळ गिफ्ट दिलं.
घे, हातात घालून घे.
તારી માટે બર્થડે આવે ત્યારે.
खूप सुंदर, खूपच छान.
નવીન ફોન मध्ये ब्लॉगिंग.
एका हातात फोन घेऊन गिफ्ट.
सर्व आवरून झाल्यावर आम्ही गेम खेळले.
हा पहिला गेम प्रज्ञा आणि समीक्षाने छान समजून सांगितला.
तुमच्या दोघांमध्ये ठेवला जाईल एक बॉल.
Balloon balloon balloon.
असा आणि तो मध्ये कसा पण आणायचा, म्हणजे दोघं हे करून असं सेंटरला यायला पाहिजे.
म्हणजे पोटावरचा पाठीवर आणि पाठीवरचा पोटावर.
मिडलला यायला पाहिजे बस. हा, बस एवढं पाडायचं नाही.
तू हाताचा यूज केला पण इतक्यात.
नाही ना.
केला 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 यूज केला.
ती म्हणताना काय म्हटले की कसा पण आणायचा.
आमचं बोलणं झालं की म्हणे हात नाही यूज करायचा, आता तिने केला.
हात वर करावं लागेल त्याच्यासाठी.
नाही ना, लॉक कर. पुढे लॉक कर.
हे तुझं आहे, हे चांगलं आहे.
नंतर गेम खेळायला सुरुवात झाली.
बाबा दिला असेल. माझ्या बायकोने नाही सांगितलं मला. झालं असेल.
वर आणायचा आणि मग फिरा.
ए, हात नाही लावायचा, ए, हात नाही लावायचा.
आता हा दुसरा गेम.
सांगेल, मग दुसरा व्यक्ती दुसऱ्याला सांगेल, असं करत करत तिसरा, मग चौथा, लास्टचा व्यक्ती करून दाखवेल की ते काय ऍक्शन.
झालं काय?
झालं, झालं, झालं.
अरे पण आम्हाला पण बघू ना.
नाही बाबा, का बघताय मागे? चिटिंग करताय तुम्ही. चिटिंग नाही करायची बाबा. बाहेरच्या बाहेरच बघायची.
तुम्ही आमची मजा बघा. आता बघा अरे.
हा तिसरा गेम खूप मजेशीर आहे.
सैया
तुम्ही मला लगेच
सैया सैया.
सैया
हारली समोर तू, हसली तू.
तू गा.
हसली म्हणजे हारली. हसली परत नाही हसली.
एवढं नाहीये.
सैया.
अजून एकदा सही आहे स्वाती, अजून एकदा सही आहे.
हा, आता आता बोलायचं बोला.
हसल्या गेल्या.
सैया.
अरे
ए पॉज कर.
अरे काही पण म्हण ना.
अरे आवाज.
सैया सैया
सय्या सय्या सय्या.
एक मिनिट.
हा चौथा गेम मछलीवाला खेळलो.
एक मछली पानी में गई.
चालू आहे ना, आवाज नका करू.
दो मछली. पानी में गई. पानी में गई. चपा.
चपा.
तीन मछली.
तीन मछली.
पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई.
छप्पा छप्पा छप्पा.
चप्पा.
हो बेटा, तू केम એવું કરે છે?
पाच मछली.
पाच मछली. पाच मछली.
पाच मछली.
नाही नाही नाही, पाच
काकू मागच्या पण गेमला फायनलला होत्या.
पाच मछली.
पाच मछली.
पाच मछली.
हा पाचवा गेम. हा गेम असा होता की इयरफोनमध्ये गाणे लावायचे आणि दुसरा काय बोलतो ते ओळखायचं. तो गेम सुरू झाला.
तुम्हाला जे जे वाटेल.
हळू बोल तू मंद. अंकिता परत बोल, हळू बोल.
ए प्रज्ञा, जोरात बोल यार. जोरात बोल, जोरात.
हळूहळू बोल.
ए प्रज्ञा, ऐकू येत नाही, जोरात बोल.
थांब थांब, बंद झालंय.
हमारा दिल.
काय? आंबा.
हमारा दिल.
हमारा.
पुढे.
दिल बोलून दाखव त्यांना.
काय?
हमारा दिल. हा दिल.
आबाला दिल.
बरोबर बरोबर बरोबर.
खली बली सिम सिम.
कट्टी बट्टी समसम.
खली बली सिम सिम.
मोरे कुठे?
कट्टी बट्टी समसमच ऐकू. बीडिया.
बीड ना.
हा, बोर्ड आहे साहेबला बीड.
बीड ना. बाबाले वाटतं. हा, या या भीम घरी जायचं का?
अंकिता वरण जोरात. अंकिता नाचून दाखवते का पुन्हा?
बघा.
हे काय नवीन?
ये ये
ये ते जबरदस्त केलं हिने.
भाइयों और बहनों, ये माँ और ये बेटी दिन भर सिर्फ टीवी देखने के अलावा कुछ काम नहीं करते. ये उनका बेचारा गरीब बेटा, यही यही गौर से देखिए, इस चेहरे को गौर से देखिए, यही इंसान घर के ये और इसका बाप, मतलब इसके पिताजी, यही दोनों घर के पूरे काम करते हैं. ये माँ और बेटी ये सिर्फ सिर्फ और सिर्फ पिक्चर और पिक्चर के गाने सुनते रहते हैं. ये है माँ और ये है बेटी.
इकडे बघ व्हिडिओ, इकडे बघ काय करते.
चाकू चुकू.
बाकी घरचे.
कायम राहते ना.
ए, बघा बघा बघा, हे यांच्या यांच्या गुटक्याचे परिणामामुळे तिला किती ज्ञात अवगत झालेला आहे. गुटक्याची भाषा तिला कळायला लागली.
बाकीच्यांचं काय पण मग.
गोडाई साहेब पळून गेले होते.
बोडाई साहेब.
गोडाई साहेब पिऊन निघाले.
बेवडे झाले. बोलाई साहेब.
गोडाई साहेब काय काय?
बेवडे झाले. बेवडे झाले.
बेवडे झाले.
सर्व गेम खेळून झाले. मग नंतर बारा वाजता समीक्षाचा बड्डे सुरू झाला आणि मग नंतर आम्ही त्याचं सेलिब्रेशन केलं.
धरा, पहिले हे घे तुला.
तो आतला केक घेऊन ये.
आपसे प्रवीण.
त्याची नजर उतरव बरं का.
Thank you.
अरे बेटा, कापलं नव्हतं मी, म्हणून तुला म्हटली थांब.
काय म्हणतोय?
ए, घे गं स्वाती.
विवांश काय म्हणतो बेटा?
हा बोल.
समीक्षेचा फ्रेंड होममेड केक घेऊन आला होता, तोही कट केला.
कटिंग कर ना बेटा मग. बस जोस ना, बस ना.
ए, सगळे हॅपी बर्थडे.
दे सर्वांना काप.
मी तर खातोच, तू खा.
ए, हळू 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 रे.
टिंगड्या.
काय सगळं
सगळे लहान मुलं वेटिंगला राहतात पहिले.
एकंदरीत दिवस खूप आनंदात गेला. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.